समाजामध्ये मोफत आरोग्य शिबिरांसारख्या सामुदायिकरित्या केल्या जाणाऱ्या उपक्रमांची खऱ्या अर्थानं गरज निर्माण झाली आहे शासकीय पातळीवरून योजना येत असतात मात्र सामान्य माणसाला तिथंपर्यंत पोहोचणं शक्य होत नाही प्रशासनातील त्रुटींमुळे या गोष्टी अवघड झाल्या आहेत यामुळे कुणीतरी हे शासकीय प्रशासकीय लाभ सामान्य माणसांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं झालं आहे आज सुभाषणगर इथं झालेल्या आरोग्य शिबिरातून तसाच प्रयत्न झाल्याचं पाहून समाधान वाटले पुढील काळात आरोग्य शिबिराबरोबरच सामान्य लोकांच्या जीवनातील प्रपंचातील अडचणी सोडवण्याच्या दृष्टीनं राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांकडून प्रयत्न व्हावेत असं प्रतिपादन राज्याचे माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अजितराव घोरपडे यांनी केलाय महादेवदादा दबडे युथ फाउंडेशन तर्फे सुभाष नगर टाकळी वड्डी मैशाळ परिसरातील आयोजन करण्यात आले होते माजी मंत्री अजितराव घोरपडे विधानपरिषद सदस्य आमदार इंद्रिस नायकवडी प्रमुख उपस्थित होते मातृसेवा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व सुदर्शन डोळ्यांचे हॉस्पिटल यांच्यातर्फे आरोग्य तपासणी व नेत्र तपासणी करण्यात आली सुमारे चारशेहून अधिक ग्रामस्थांना याचा लाभ झाला राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव गायकवाड जीवन पाटील तालुका अध्यक्ष देवजी साळुंके शहर अध्यक्ष शीतल सोनवणे टाकळी सरपंच हिना नदा बोलवाड सरपंच निगार शेख सुभाषचंद्र बोस हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन देवेंद्र बावरे भैया उपाध्ये मनोज नांद्रेकर सुलेमान मुजावर सतीश दबडे किरण बंडकर एस बी पाटील रावसाहेब लोखंडे मनसूर नदाब अनिल शिरसाट निप्पू परदेशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते महादेव दबडे निलमताई दबडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी या शिबिराचं संयोजन केले शिबिरात ग्रामस्थांनी व महिलांची हिमोग्लोबिन तपासणी ब्लड शुगर तपासणी रक्तदाब तपासणी स्तर व गर्भाशय कर्करोग तपासणी करून उपचाराबाबत मार्गदर्शन व औषध देण्यात आली लेझरद्वारे मुतखड्यांच्या उपचाराबाबत मार्गदर्शन डोळ्यांची संपूर्ण तपासणी लहान मुलांची डोळे तपासणी बुबुळाची तपासणी डोळे विकाराबाबत माहिती तिरळेपणा मोतीबिंदू काचबिंदू डोळ्यांचे पडदे तपासणी चष्म्याचा नंबर काढणे व सवलतीच्या दरात चष्मा बनवून देणे अशा सुविधा देण्यात आल्या